ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन कोर्टासमोर येतो तेव्हा दामिनी सुद्धा आलेली असते. दामिनी अर्जुनला म्हणते, अखेर आपण एकमेकांच्या समोरासमोर आलोच, आत्मविश्वास ढासळतो का तुझा, एवढा का घाबरला? तर अर्जुन तिला म्हणतो, माझा आत्मविश्वास बघण्यासाठी तुम्हाला कोर्टात बघावा लागेल. तर दामिनी आत जात असते आणि अर्जुनला म्हणते, समजेलच कोण जिंकतंय ते. पण अर्जुन तिला म्हणतो, ना मी जिंकणार ना तुम्ही जिंकणार, ते फक्त तथ्य आणि सत्य. अर्जुनने चांगलेच खडेबोल सुनावले असतात. पण आता कोर्टात दामिनी अर्जुन विरोधात काय काय खोटे नाते करेल आणि अर्जुन प्रत्येक वार तसा हाणून पडेल, हे पाहणे खूपच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.